नामचिंतन करणारे भक्त प्रल्हादांनी आई वडिलाचं सुद्धा ऐकलं नाही महाराज, आई वडिलांचं सुद्धा. हा, आई आईच्या पुण्याईमुळं भक्त प्रल्हाद जन्माला आली बरं का, आईच्या पुण्याईमुळं. आणि भक्त प्रल्हादांनी अखंड नामचिंतन केलं. त्यांना शाळेमध्ये सुद्धा अशा टाकलं होतं महाराज राक्षसांच्या, आणि त्यांना राक्षस कुळामध्ये जन्माला आल्यामुळे त्यांचे शिक्षण सुद्धा तेच. पण योग असा झाला की भक्त प्रल्हाद अखंड नामचिंतन करणारे होते, भगवत भक्त होते. का होते? कारण जेव्हा तुम्हाला सुरुवातीपासून सांगावं लागेल तेव्हा लक्षात येईल. विठ्ठल विठ्ठल भक्त प्रल्हादांची आई जी होती कयादू, भक्त प्रल्हादाच्या आईचं नाव कयादू आणि वडिलाचं नाव हिरण्यकश्यपू. दोघांचा विवाह झाल्याच्या नंतर बऱ्याच वर्षांनी भक्त प्रल्हादाचे वडील असणारे हिरण्यकश्यपू जंगलामध्ये गेले, अरण्यामध्ये. आणि जात असताना अरण्यामध्ये त्यांनी असं ठरवलं की आता ब्रह्मदेवाची प्राप्ती करून घ्यायची आणि त्यांच्याकडून वर मागून घ्यायचा. म्हणून त्यांनी असं ठरवलं की आपण आता तपाला बसायचं. अरण्यामध्ये गेल्याच्या नंतर ब्रह्मदेवाची आराधना करत बसली. कोण? हिरण्यकश्यपू. आणि बसल्याच्या नंतर ज्या झाडाखाली बसले महाराज, सुंदर भागवतामध्ये वर्णन आहे, झाडाखाली बसल्याच्या नंतर हिरण्यकश्यपू ओम ब्रह्महे नमा, ओम ब्रह्महे नमा, ओम ब्रह्महे नमा असं म्हणू लागले. म्हणत असताना तेवढ्यामध्ये आता देवांना अशी काळजी वाटायला लागली की हिरण्यकश्यपूने जर समजा ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं तर आपलं काही खरं नाही. मग नारदांनी असं केलं, देवाला सांगितलं. नारद महर्षीने भगवंताला सांगितल्यानंतर भगवान विष्णूने एका सुंदर पक्षाचं रूप घेतलं आणि त्या झाडावरती बसले. कोण्या? हिरण्यकश्यपू ज्या झाडाखाली बसला त्या झाडावरती बसले आणि काय म्हणू लागले? नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन नारायण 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 नारायण.
श्रीमन नारायण नारायण. नारदांनी भगवान नामाचा उच्चार केला. नारद महर्षीनं सतत नामचिंतन चालू ठेवलं. कशाचं? नारायणाचं जप. आणि हिरण्यकश्यपूने पाहिलं, पाहिल्यानंतर म्हणले अपशकून झाला. कस काय? माझ्या वैऱ्याचं नाव माझ्या कानावरती आलं, मी चांगल्या कामासाठी बसलो, तपासाठी बसलो, तर हे माझं वैऱ्याचं नाव माझ्या कामावर कानावरती आल्यानंतर विक्षेप झाला म्हणले महाराज. हा मग आता जावं लागते म्हणले घरला, परत दुसऱ्या दिवशी येऊ. घराकडे निघून गेले. निघून गेल्याच्या नंतर पत्नी म्हणली, का हो सकाळीच तर गेले होते पहाटे ब्रह्ममुहूर्तावर आणि तुम्ही म्हणले मी ब्रह्मदेवाची आराधना करण्यासाठी चालून लगेच वापस आले. म्हणले तुला सांगू, प्रत्येक नवरा आपल्या बायकोला गोष्ट सांगत असतो घडलेला प्रकार. घरी आल्याच्या नंतर कयाधूने विचारलं महाराज. विचारल्याच्या नंतर जेव्हा हिरण्यकश्यपू सांगत होता, ज्या झाडावरती मी बसलो त्या झाडावरचा जो पक्षी होता, अचानक एक पक्षी येऊन बसला आणि तो पक्षी बसल्याच्या नंतर काय म्हणू लागला, नारायण नारायण. मग म्हणली मग सुंदर होतं की, आ म्हणला काय वेडी आहेस काय, <laughs> कसलं सुंदर होतं, कारण मी ज्या देवाची आराधना करण्यासाठी गेलो तिथं माझ्या वैऱ्याचं नाव माझ्या कानावरती आल्यामुळे मी वापस आलो. आता कयादूला असा विचार पडला की भगवान नारायणाचं नाव ह्यांच्या तोंडामध्ये आलं म्हणजे तिनं काय केलं, असं ठरवलं, पत्नीनं जर ठरवलं तर आपल्या नवऱ्याकडून परमार्थ करून घेऊ शकते. हे लक्षात ठेवा, या कथेमधून तुम्हाला बोध मिळेल. जेव्हा कयादून घरी आल्याच्या नंतर पाय धुतले आणि त्यांच्या ते पाटवर बसले. बसल्याच्या नंतर परत पत्नी काय म्हणते, का हो तुम्ही जेव्हा गेले तेव्हा तिथं काय प्रकार घडला? म्हणला सांगलं ना तुला, ते झाडावर पक्षी बसला, मग ते काय म्हणू लागला, नारायण नारायण. परत जेवायला बसले महाराज. जेवायला बसल्यानंतर पत्नी वाढत होती, म्हणली का हो तो पक्षी काय म्हणत होता? ते म्हणला सांगलं ना तुला दोनदा, काय म्हणत होता, नारायण नारायण. संध्याकाळी झोपली महाराज, पायी चेपत बसली, म्हणली का हो तुम्ही गेले होते ना? म्हणला हो. मग ते पक्षी काय म्हणत होता? म्हणला नारायण नारायण. झोपले का? नाही. काय म्हणत होता? नारायण नारायण. परत पाय दाबायची थोड्या वेळा, म्हणली झोपले? नाही ग. ते काय म्हणत होता माझ्या आठवणीतच राहत नाही बरं. तो पक्षी सुंदर होता आहे की नाही? हा होता ना. काय म्हणत होता? नारायण नारायण. एकशे आठ वेळा नामाचा उच्चार करून घेतला महाराज. आणि त्या दिवशी भक्त प्रल्हाद गर्भामध्ये राहिला आणि तो भक्त प्रल्हाद जन्माला आला, कारण नामचिंतन केल्याच्या नंतर भक्त जन्माला येतात आणि ते अखंड नामाचा उच्चार करतात. अभंगाचं दुसरं चरण. महाराज चार कीर्तनामध्ये चार मित्र बसले होते बरं का. सर्व इथं कोणी कोणी मित्र असतात तर त्यांनी ऐका नक्कीच. कीर्तनामध्ये चार मित्र बसले आणि कीर्तन ऐकलं महाराज. कीर्तन ऐकल्यानंतर कीर्तनकारांनी सांगितलं की बुवा तुम्ही कीर्तन ऐकून तर चाललेच हा, पण जात असताना हे चार नियम घेऊन जा, घराकडं असं जाऊ नका. आपण सात दिवस सप्ताह केला म्हणले, सातव्या दिवसाचं महाराजाचं कीर्तन सुंदर होतं आणि शेवटी महाराजांना सांगितलं ते तुम्ही घेऊन जा. तसं माझी सहाव्या दिवसाचीच सेवा आहे पण सांगायले. शेवटी कीर्तन झाल्याच्या नंतर महाराजांनी सांगितलं आणि त्या चार मित्रांना ठरवलं. महाराजांनी सांगितलं गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घालावी, कपाळावरती चंदनाचा टिळा लावावा, एकादश धरावी आणि मारुती यांची आराधना करावी, नित्यनियमानं पाणी घालावं. ते म्हणले वा चांगले नियम आहेत. चार मित्रांना ठरवलं, बाकीच्यांनी घेऊ की नाही घेऊ पण आपण घेऊत म्हणले. चार मित्रांना चार नियम वाटून घेतले महाराज. एकाने गळ्यामध्ये तुळशीची पवित्र माळ घातली, दुसऱ्याने गंध लावायचं ठरवलं, तिसऱ्यांनी मारुतीला पाणी घालायचं ठरवलं आणि एकादश धरायचं ठरवलं. आणि जे शेवटचा जो मित्र राहिला होता त्यांनी ठरवलं की बघ म्हणले आपल्याला गंध लावणं होत नाही, गळ्यामध्ये माळं घालणं होत नाही, मग आपण काय करावं की याने गंध लावायचा आणि त्याचा गंध आपण बघायचा, पाहण्याचा नियम करतो. चालते म्हणजे काय अडचण नाही, पण नियम करावं जीवनामध्ये, काहीतरी नियम करावं. नित्य नियम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. माणसाच्या जीवनामध्ये काहीतरी नियम असला पाहिजे, तेव्हा माणसाचं जीवन सरळ असतं. आणि त्या ठिकाणी त्या चार मित्रांना असं ठरवलं की आता हे नियम आपण नित्य नियमानं करायचे. करत असताना एक दिवस असा निघून गेला महाराज, एकादशी आली. आणि एकादशीच्या दिवशी बघा आता काही काही लोक एकादशीला लग्न करायला लागलीत, एकादशीला साखरपुडे व्हालीत, एकादशीला कुंकू काढायला लागलीत. आता ह्या व्रतप्रभावावरती खरं सांगायचं म्हणजे जेवणाचा नियमन लागू करू नये. या ठिकाणी जरी तुम्ही लग्न केलं असेल तर फराळाचीच पंगत असावी सगळी लग्नामध्ये. जेवणारे जरी असले तरी त्यांना म्हणून तुम्ही जेवण आहे की न जेवा, पण फराळच आहे इथं. लग्न जरी करायचं असेल तर, पण त्या कुंकाच्या ज्याने नियम ठरवला एकादशी धरण्याचा, चार मित्रापैकी एकाने एकादश धरली होती ना, त्या मित्राच्या घरी ज्याने नियम ठरवला की बाबा आज मी एकादशी धरीन, अशी एकादशीचा त्यांनी त्याच्या जीवनामध्ये नियम आण धरला. आणि धरल्याच्या नंतर त्या दिवशी एकादश आली आणि एकादशीवर कुंकू आलं महाराज. आणि कुंकू आलं आणि त्या कुंकामध्ये आता बघा तुम्ही जेवायला काही कमी करायलेत लोक, बालुशाही आहे, गुलाबजाम आहे, बासुंदी आहे, ते अजून लाडू आहे, भरपूर काही आहे जेवणामध्ये. आता ते जेवायला बसली, बसल्याच्या नंतर सर्व मंडळी, आता याची मित्रमंडळी जेवायला बसली, ते म्हणले जेवा ना. कसं म्हणले, एकादश आहे ना. अहो जेवा, एकादश आहे ना. जेवा ना म्हणजे काय झाले, एकादश ना, एकादश ना म्हणजे काही तुझ्या जीवावर आली, धरू तू कशाला, नाही एकादश ना धरण. शेवटपर्यंत म्हणलं महाराज एकादश ना, घ्या ना. अहो सुंदर बालुशाही आहे, लाडू आहे, एकादश ना, खाल्लं असते एकादश ना. शेवटी महाराज सगळी पंगत उठली, दोन चार मित्र राहिले. आता याचं मन राहिले नाही महाराज, बसलं पंक्तीला, जेवलं महाराज, दिला नेम सोडून. राहिले तीन मित्र. नित्यनियमानं पाणी घालायचा मारुत्रेला तो मित्र. पावसाळा लागला, आपलं हे सॉरी थंडीचा महिना, आणि त्या थंडीच्या दिवसामध्ये आता याला पहाटे चार वाजता उठाच वाटलं नाही. काय थंडी म्हणलं बाबा, मारुतीला कस काय थंडी वाजत नाही की राव म्हणला, कोण्याही टायमाला पाणी अंगावर घेते म्हणलं, हे तू घातलंच नाही ना. हा नाही बाबा म्हणला लई थंडी.
बाबा बाबा लई थंडी म्हणला. मारुतीचं काय त्याला बायकानं पोरण गरणं दार म्हणली, कोणी पाणी होता त्यानं बिचाऱ्यानं म्हणली घ्याव, आपली ताकद नाही बुवा जायला म्हणली. आज शनिवारी मारुतरायाचा नेम दिला सोडून, नेम संपला जीवनातला. आता राहिले दोन नियमाचे माणसं, कोणते? एकाने माळ घालायची, आपले हे माळ घालून गंध लावायचा आणि एकाने त्याचा गंध बघायचा. आता हा माळकरी जे होता की नाही, गंध माळकरी, तो शेतकरी होता बिचारा. आणि गंध पाहण्याचं काम कोणाचं होतं? हे शेतकऱ्याचं. शेतकरी काय म्हणायचा, बा मला काही सकाळी सकाळी तेवढ्या लवकर पूजा अर्चना काही होणार नाही, कामधंदे असतात, बरोबर आहे, शेतीचे कामं असतात आणि शेतकऱ्याला कधी कामाला जावं लागेल काही सांगता येत नाही. आता तो जो गंध लावायचा काम करत होता तो होता कुंभार जातीनं. त्या कुंभाराने काय केलं, गंध लावला कपाळावरती, गंध लावला महाराजां, ह्या शेतकऱ्यानं जायचं त्याचा गंध बघायचा आणि नियम झाला. असं करत करत बरेच दिवस नियम चालला. बरेच दिवस नियम चालल्याच्या नंतर त्या शेत कुंभाराने एका दिवशी माती कमी पडली मडकी घडवण्यासाठी, तो कुंभार शेतामध्ये निघून गेला. आणि गेल्याच्या नंतर त्या डोंगरावरती माती खोदायचं काम चालू होतं. यानं माती खोदायला गेला आणि तो शेतकरी घरी आला, म्हणला वहिनी दादा कुठं दिसत नाही. ती म्हणली काय काम होतं? म्हणला काही नाही, थोडंसं काम होतं दादाकडं. बरं बरं. गेले म्हणजे माती खोदायला. आता हे आता याला म्हणजे याने असं ठरवलं होतं की बा त्याचा गंध बघल्याशिवाय जेवण करायचं नाही, नियम होता जीवनातला. नियम कसं काय सोडावा? काही माणसं कट्टर असतात नियमाला, बघा तुम्ही कट्टर एवढे नियमाला कट्टर असतात बघा तुम्ही, दुसऱ्याचं वाटोळं झाल्याशिवाय याचं मनच भरत नाही. नियम म्हणजे नियम. एक पेशंट डॉक्टरकडे गेला महाराज, डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर डॉक्टरला म्हणला, डॉक्टर माझं पोट लई दुखायला लागलं गडे म्हणला. डॉक्टर म्हणला रात्री काय खाल्लं होतं? म्हणला पनीर खाल्लं. म्हणला मग पनीरनं पोट दुखत नाही महाराज? म्हणले कसं काय दुखायला लागले किंवा म्हणले फारच पोट दुखायले. म्हणले मग बाकी काही उपचार केला? म्हणले घरी सोडा पेला, रसना पेली, काय ते स्प्राईट ब्रीट काय प्यायचं ते सगळं पेलं म्हणला, पण तरी माझं पोट काय राहिलं नाही, म्हणला फारच पोट दुखायला लागले. मग डॉक्टर म्हणले मग असं करा ना, एक सलाईन लावू. म्हणले सलाईन कसं राहते म्हणले पोट. म्हणले मग नेमकं पोट दुखायले कशानं? काय सांगू म्हणला, शेतकरी आमच्या शेजारच्या माझ्या जवळच्या शेजाऱ्याने एक एकर रान घेतले म्हणला, तवापासून पोट दुखायला लागले म्हणला, पोटच राहीना माझं. ते कट्टर नियमवाले माणसं बघा असे काही, म्हणजे दुसऱ्याचं वाटोळ झाल्याशिवाय <laughs> ते गुपचूप बसणारच नाहीत, असा त्यांचा काही कट्टर नियम असतो. मग आता ह्या याने नियम केला गंध बघण्याचा, तो शेतामध्ये माती खोदण्यासाठी गेला आणि हे शेतकरी त्याच्या पाठीमागं गंध पाहण्यासाठी गेला. पाह पाहण्यासाठी गेल्याच्या नंतर आता तो कुंभार असणारा ते माती खोदू लागला. खोदत असताना या शेतकऱ्याने वरून पाहिलं, ह्याला तो दिसला, ते म्हणला दिसला रे दिसला. दचकू नका, झोपले असले तरी दचकू नका.
तुम्ही दचकले मला भीती वाटते ना. हा दिसलं रे म्हणला, दिसलं. आता ह्याला वाटलं सोन्याचा घडा दिसला. ते म्हणला लई मोठ्यानं ओरडू नको, तुला अर्ध देतो याच्यातला. आता त्यानं गुपचूप बसावं का, त्यांना आणला वरीन म्हणले. आणल्याच्या नंतर म्हणले हे बघ जास्त आरडाओरडा करू नको, ह्याच्यातलं तुला अर्ध देतो म्हणला. आता यानं काही पाहिलंच नव्हतं बिचाऱ्यानं. ते म्हणलं अर्ध कशाला, तूच लावायचंय सगळा, काय लावायचं ते फक्त मला गंध बघू दे जाय. अरे म्हणला घडा सापडलाय म्हणला, घडा सोन्याचा, तुझ्या बायकोला सांगू नको, बायको फार वटाळ असते, तुझ्या बायकोला सांगलं तर देव दे ना. ऐकू येते की? हा फार काना चतुर असतात, बारीक बोललं की लगेच ऐकू येते, मोठ्यानं बोललं ऐकू येत नाही. आणि त्यानं मग ते खडा घडा आणला महाराज. हा घडा आणल्याच्या नंतर ह्या शेतकऱ्यांना पाहिला, पाहिल्याच्या नंतर बापरे म्हणला, एवढं सोनं आयुष्यात कधी पाहिलेलं नसलं की माणसाला आनंद वाटते. पण त्या शेतकऱ्याकडं सोन्यासारखी जमीन होती, त्याला या सोन्याची काही किंमत आहे? ते म्हणला नुसतं गंध लावला तर सोन्या सोन्याचा घडा सापडतंय, मग जीवनात परमार्थ केल्याच्या नंतर काय सापडल महाराज? विठ्ठल विठ्ठल. नुसता गंध लावण्याचा नियम केला जीवनात, फक्त गंध. म्हणून नाथ महाराज म्हणतात तुळशी माळगळा गोपीचंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा. हृदयामध्ये संताबद्दल प्रेम असावं, नाहीतर मग एरवी तुम्ही वरवर करताल तर काही त्याला अर्थ नाही महाराज. तुम्हाला सांगेन मी, सप्ताह चालू होता अखंड हरिनाम सप्ताह, त्या सप्त्यामध्ये महाराज असे टाळकरी माळकरी मृदंगाचार्य असे सर्वच तिथं थांबायचे. पहिले थांबत होते, आता नाही थांबायला, कारण आता गाड्या झाल्या सगळ्यांकडं, जास्तीच्या घराकडे जायला लागले. आणि ते थांबले असताना एक पुढारी आला सप्त्यातला, म्हणले महाराज चला ना म्हणले सगळे वारकरी घेऊन आपल्या घराकडं. आता ते मला म्हणल्याच्या नंतर मी म्हणलो बा तुमची बायको विचारलं का घरी? अ चला म्हणले, बायकोला कुठे विचारतात का वारकरी घरला न्यायचे असले. महाराज हे सगळीच वारकरी घेऊन घराकडे गेले. गेल्याच्या नंतर ती बैठक रूम असते, त्या बैठकीमध्ये बसवले. बसवल्याच्या नंतर ते वारकरी सर्व बसले आणि बसल्याच्या नंतर ते पत्नीला म्हणला अगं ऐकलंस का? ते म्हणली काय? वारकरी घर. ते म्हणला जरा हळू बोल, वारकरी ऐकतात. म्हणले मग ऐकू द्या ना, काय फरक पडतंय? नाही नाही जातील ना बिचारे, परगावचे आहेत, त्याला चहा कर, साखर संपली ना घरी, सांगा त्यांना साखर संपली म्हणून. तर बायका बऱ्या तर बऱ्या, पावल्या तर लक्ष्मी असं नाही तर.
काही खरं? हा, त्यांची भाषा त्यांना कळते बघा कशा असतात. आता त्यांनी काढून दिलं महाराज, कोणाला? नवऱ्याला. साखर घेऊन या म्हणली पहिलं, नंतर चहा करीन. आता हा सप्त्यातला जो कार्यकर्ता होता बिचारा म्हणला काय अडचण नाही, जातो साखर आणतो, पण एकदा तुझ्या तुझ्या पाया पडतो म्हणला घरात, चहा कर एकदा वारकऱ्याला. आता साखर आणण्यासाठी महाराज गेले दुकानावर. गेल्याच्या नंतर त्याची बायको आली कमरला पदर खोसूनच. कुठले कुठे तुम्ही? महाराज हातपाय थरथर कापायला लागली. म्हणलं बा फलाण्या गावचे हे तिकडचे परभणीकडचे, कस काय आले? कीर्तनाला आलतो. मग कीर्तनच करा ना तिकडं मरानं. चहा प्याला बोलिले घराकडं. आ तुम्हाला माहित नाही म्हणली, आमचं मालक जे आहे का नंबर एकचा डाकू आहे म्हणली गावातला. बापरे, नंबर एकचा नंबर एकचा डाकू आहे म्हणली गावातला. काय झालं? आता गोड बोलतोय म्हणली, चहा पाजवतोय तुम्हाला, आणि तुमचा चहा पिणं झाल्याबरोबर म्हणली तुम्हाला धांदीनं बांधते आणि मुसळानं ठोकते. आता हे वारकरी तर सगळी भेलीच की हो सगळीच. हे म्हणले बाप्पा असला चहा पिण्यापेक्षा गेलेलंच कामाचं. यायनं मुकाट्यानंच पाठीमागच्या दरवाजानं निघाली. निघाला की तेवढ्यात आला पठ्या, घे साखर धर म्हणला, कर चहा. ती म्हणली वारकरी गेले ना. म्हणला कस काय गेले, येडे होते का काय नाही म्हणली. काय झालं? हाय ते धान धन मुसळच मागू लागले. आणि म्हणलं मग द्यावं ना, मी काही तुमच्या आज्ञेच्या बाहेर जाते का? म्हणले तुमच्या माघारी कसं काही देऊ? ते म्हणला दे दे. त्या गडबडीनं त्याच्या बायकोनं धांदन मुसळ आणून दिलं त्या कार्यकर्त्याकडून. त्यानं घेतलं आणि जरस त्यानं पळालं. अ वारकरी थांबा थांबा थांबा, हे बघ म्हणला, हो थांबा थांबा, हे का आणलंय म्हणलं, हे का. आता ते वारकरी म्हणले बरोबर आहे ओ, बाईचच बरोबर आहे म्हणले, बाई सांगू लागली ते बरोबर आहे म्हणले, शंभर टक्के आपण पळून आलो म्हणून बरं झालं, नाही तर आपलं काही खरं नव्हतं म्हणले. आता ते तिकून पळायले आणि हे पुढे वारकरी हे माग, अहो थांबा हो थांबा, हे का आणलंय म्हणले, अहो थांबा हो आणलंय थांबा. वारकरी म्हणले मेलो रे पळा, आता गावात तरी घर सापडलं तर बरं, नाही तर गावाच्या बाहेरच पळावं लागतं. विठ्ठल. मग असे काही जर हृदयी कळवळा वैष्णवांचा, त्याला कळवळा म्हणावं का हो हृदयामध्ये? जर संत घरी आले असतील तर त्यांना कब्बर चहा पाजा, नाहीच पाजायचं असेल तर पाणी पाजा, आणि पाणी नाही पाजायचं असेल तर तोंडाने फक्त गोड बोला. जे संत निंदा करीती त्याचे सकळ कुळ नरका जाती. जगद्गुरु तुकोबारायांचं वाक्य आहे, मी माझ्या मनचं नाही सांगत तुम्हाला काही. हा, संताची निंदा करू नका, झालीच तर सेवा करा, नाही झाली तर लांब राहा, पण निंदा करू नका. विठ्ठल विठ्ठल.
का म्हणले? कारण संताचा एकदा जर शाप लागला तर त्याला उकाल पडत नाही महाराज. आशीर्वाद घ्यावा. मी पहिलंच तुम्हाला सांगितलं, दोन माणसाचं प्रिय व्हावं, एक तर देवाचं नाही तर दुसरं संताचं. हा, जे संताचे प्रिय झाले त्यांना काहीच कमी नाही, आणि देवाचा प्रिय तर मग तर विषयच नाही. आमच्या चोकोबारायांनी, तुम्हाला सांगेन मी, आमच्या चोकोबारायांनी रात्रंदिवस भजन केलं महाराज, रात्रंदिवस.
दीन रजनी हाती धंदा, दीन रजनी हाती धंदा,
दीन रजनी हाती धंदा, दीन रजनी हाती धंदा.
गोविंदाचे पवाडे, गोविंदाचे पवाडे, दीन रजनी हाती धंदा, दीन रजनी हाती धंदा.
गोविंदाचे पवाडे, गोविंदाचे पवाडे, दीन रजनी हाती धंदा, दीन रजनी हाती धंदा,
दीन रजनी हाती धंदा, दीन रजनी हाती धंदा,
दीन रजनी हाती धंदा, दीन रजनी हाती धंदा.
गोविंदा गोविंदा क्या बात है। दिन रजनी हाती धंदा, दिन रजनी हाती धंदा,
दिन रजनी हाती धंदा, दिन रजनी हाती धंदा,
हाती धंदा, हाती धंदा.
दिन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पवाडे, गोविंदाचे पवाडे, दिन रजनी हाची धंदा. रात्र रात्रंदिवस धंदा केला महाराज, काम केलं, पण त्या कामामध्ये भगवंताचं नामचिंतन. कोण? चोखोबारायांनी. रात्रंदिवस चोखोबारायांनी पांडुरंग परमात्म्याची भक्ती केली, अशी भक्ती केली, निष्काम भक्ती केली. त्या भक्तीमध्ये देवाकडं काही मागण्याचं म्हणजे मनामध्ये अपेक्षाच नव्हती महाराज. प्रत्येकजण देवाच्या दरबारामध्ये जातो, प्रत्येकजण देवाच्या दरबारामध्ये जातो, पण प्रत्येकजण काही ना काहीतरी मागत असतो. मग श्रीमंत हा जे निष्काम भक्ती करतात त्याला नाही म्हणत, पण जे देवाच्या दरबारामध्ये जाऊन काही ना काहीतरी मागतात, आपल्या संसारातलं दुकडं असणारं गरानं देवापाशी सांगतात, अरे तुझा तुझा संसार बघ ना, देव काही तुझ्यासाठी बसलाय तुझ्या संसाराचं, त्याचा त्याला संसाराचं काही कळणं, तुझं कुठं करण. हा मग देवाच्या दरबारामध्ये जाणारा प्रत्येक जण असणारा देवाला दुकडं सांगत असतो. मग आमचे चोखोबाराय सांगत होते का? अजिबात नाही. चोखोबारायांनी रात्रंदिवस भगवंताची भक्ती केली, निष्काम केली महाराज. बुरुजाचं काम चालू होतं पंढरपुरामध्ये आणि त्या बुरुजाच्या का बुरुज मग कळतं ना, हा तर ते बुरुजाचं काम चालू होतं महाराज. ते बुरुज ढसळला आणि चोखोबारायांनी आता पांडुरंग परमात्म्याला म्हणले, महा देवा तुमचा माझा हा शेवटचा नमस्कार, मी तुम्हाला देह समर्पित करतो. चोखोबारायांनी अशा हलक्या जा हलक्या आवाजामध्ये पांडुरंग परमात्म्याची विनंती केली आणि देवाच्या चरणी देह सोडून दिला. दिल्याच्या नंतर पांडुरंग परमात्मा साक्षात देवा चोखोबारायांसाठी रडत होते. माणूस माणसासाठी रडल ह्याच्यात नवल नाही, देवानं चोखोबारायांसाठी रडले ह्याच्यात नवल आहे. जगाचा अक्कलकोटी ब्रह्मांड नायक विश्वाचा जनित असणारा विटेवरती उभा तो पांडुरंग परमात्मा आपल्या भक्तासाठी रडत होता. आणि रडत असताना त्या नामदेवरायांनी आणि रुक्मिणी आईसाहेबांनी डोळे पुसले महाराज देवाचे आणि देवाला विचारतात, देवा काय झालं, एवढा काय प्रसंग पडला, तुम्ही डायरेक्ट रडता. तेव्हा पांडुरंग परमात्मा म्हणतात, अगं आज माझा जीव प्राण असणारा माझा चोखोबाराय असणारा आज मरण पावला. माझ्या चोखोबारायांनी आज देह ठेवला, त्यांनी मला समर्पित केला त्यांचा प्राण. तेव्हा रुक्मिणी आईसाहेब म्हणतात, रडू नका देवा, हे अवतार कार्य होणारच असतं. तेव्हा नामदेवरायांना पांडुरंग परमात्मा म्हणतात, तुम्ही जा. देव म्हणे नामया नाम देव नामदेव महाराजाला म्हणतात, नाही चालेल, देव नामदेव महाराजाला म्हणतात तुम्ही जा आणि माझ्या चोखोबाचे हाडं घेऊन या. नामदेव महाराज म्हणले, नवलाची गोष्ट आहे, आता स्मशानभूमीमध्ये एका माणसाचं हाड असते वय.
स्मशानभूमीत जरी माणूस एखादा मेला आणि त्याला जाळलंच, हाडं आणण्यासाठी नामदेव महाराजांना पाठवलं. आणि नामदेव महाराज पांडुरंग परमात्म्याला म्हणतात, देवा तिथं काही कमी लोकांच्या हाडं असतील का आता? तिथं कमी लोक मेलेत. पांडुरंग परमात्म्याने सांगितलं, नामदेवा बाकीच्या लोकांच्या मरण्यात आणि माझ्या चोखोबारायामध्ये फरक आहे. काय फरक आहे देवा? जे हाड माझ्या चोखोबारायांचं कानाला लाव विठ्ठल म्हणेल ते माझ्या चोखोबारायांचं. हा, चोखोबारायांचं हाड घेतलं महाराज नामदेव महाराजांनी आणि कानाला लावलं. जे हाड विठ्ठल म्हणायचं ते हाड शेल्यामध्ये टाकायचं, आणि जे हाड विठ्ठल म्हणत नव्हतं कानाला लावलं की नामदेव महाराज म्हणायचे कोण्या पाप्याच हाड आहे की. आ? त्या पाप्याचा हाड हातामध्ये आलं की नामदेव यांना दुःख वाटायचं, आणि चोखोबारायांचा हातात आलं की आनंद वाटायचा, कारण ती विठ्ठल विठ्ठल म्हणत होता हाड. कीर्तनात बसल्यावर आपलं तोंड विठ्ठल म्हणत नाही महाराज, चोखोबारायांचे हाड विठ्ठल म्हणत होते बघा. विठ्ठल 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 असा त्या हाडातून आवाज यायचा. आणि चोखोबारायांचे हाड ते नामदेव महाराजांनी बांधून आणले शेल्यामध्ये, पांडुरंग परमात्म्याकडे दिले. पांडुरंग परमात्म्याने हृदयाला लावले आणि देवाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होत महाराज. रडत होते देव, भक्तांसाठी देव रडत असतो महाराज. तुम्ही सुद्धा तेवढं देवावर प्रेम करा, देव आपल्या सु आपल्यासाठी सुद्धा रडेल, पण प्रेम तेवढं असावं लागतं. आपलं प्रेम फार वेगळंच महाराज, बबली वेगळंच, बंट्या वेगळंच, पप्पी वेगळंच, पप्प्या वेगळंच. आपल्या प्रेमाला अंतच नाही महाराज. आपलं हृदय म्हणजे निवळ कुणा उभी येते, पण देव भक्तासाठी रडतो, याच्यासाठी भक्तांनी सुद्धा देवासाठी काहीतरी केलं असेल ना, म्हणून देव रडतो. चोखोबारायांचे हाडं विठ्ठल म्हणत होते तेव्हा पांडुरंग परमात्म्याने हृदयाशी लावले आणि देवाच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. आणि तेरा दिवस चोखोबारायांची जी विद्या असते का, पांडुरंग परमात्म्याने साक्षात केली स्वतः देवाने. हा, ते हाड आणून त्याला अग्निडाग स्वतः पांडुरंग परमात्म्याने दिले. कुठं? चंद्रभागेमध्ये. आणि पहिलं दर्शन चोखोबारायांचं आहे, दुसरं दर्शन नामदेव महाराजांचं आहे, आणि मग आमच्या पांडुरंग परमात्म्याचं आहे. बघा एवढा देव उदार अंतकरणाचा आहे. भक्ता राखे पायापाशी, दुर्जनाशी संवारी. देव एवढं प्रेम करतो महाराज की भक्ताला पुढं करतो. भक्तांना मोठं करण्याचं काम देवाचं आहे. पण आपल्यालाही सुद्धा मोठं देवाला, देवानं मोठं केलं म्हणून आपल्यालाही मोठं होता आलं पाहिजे. नाही ते काही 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 माणसाला.